नमस्कार, Kokanee Hoomanमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तांदळाच्या पिशवीपासून दुपट्टे कसे शिवतात ते बघूया. मी काही जुने कपडे घेतलेले आहेत. बाळाला गादीवर झोपवल्यानंतर गादी ओली होते, त्यासाठी मी हे प्लॅस्टिक घालून दुपट्टे शिवत आहे. हे जुनं बेडशीट मी डबल फोल्ड मारून घेतलेलं आहे. आपण पिशवीच्या मापाने बेडशीट कापून घेऊया. लांबी आहे 37 इंच, रुंदी आहे 27 इंच. पुन्हा आपण 2 पीस कापून घेऊया. 4-4 इंचावर मी आडव्या उभ्या रेष मारून घेतलेल्या आहेत. जिथं रेष मारून घेतलेले आहे तिथं सुई धाग्यानं शिवून घेऊया. 4-4 इंचावर आडव्या उभ्या शिलाई मारून घेऊया. 37 बाय 4 इंचाचे मी पट्टे कापून घेतलेले आहेत. मशीनवर पट्टी शिवून घेऊया. ही पूर्ण पट्टी मारलेली आहे मी. सुईनं शिवलेले धागे कापून घेऊया. धोपटा आपलं शिवून तयार आहे. मी अशा प्रकारे वेगळे वेगळे धोपटे शिवले.